Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
Nirmal Guidance Point and Academy of Science, Lal Bahadur Shastri Chowk, Mangalwari Peth, Umred.
आताच्या घडीची मोठी बातमी. मांगरुड गावात गॅस सिलेंडरचा स्फोट, जुनं कौलारू घर जळून राख. अग्निशमन दलाच्या तत्परतेने आगीवर नियंत्रण, सुदैवाने जीवितहानी टळली. उमरेड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मांगरुड गावात नुकतीच एका घरात गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने भीषण आग लागल्याची घटना उघडकीस आली. ही दुर्घटना गावातील टिकाराम रेवतकर यांच्या जुन्या कबेलूच्या घरात घडली. लाकडी फाट्यांचा वापर असलेल्या या घराने काही क्षणातच पेट घेतला आणि संपूर्ण घर भस्मसात झाले. सुदैवाने स्फोटाच्या वेळी घरात कोणीही नव्हते. घरातील सदस्य जेवणासाठी बाहेर गेले होते, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती सामाजिक कार्यकर्ते चेतन पडोळे यांना मिळताच त्यांनी तातडीने अग्निशमन दल तथा पोलिसांशी संपर्क साधला. काही वेळातच अग्निशमन दलाचे वाहन घटनास्थळी दाखल झाले आणि आग आटोक्यात आणली. त्यांच्या प्रयत्नामुळे आजूबाजूची घरेही सुरक्षित राहिली. या दुर्घटनेत घराची राख रांगोळी झाली असून लाखोंचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ग्रामस्थांनी वेळीच खबरदारी घेतल्याने मोठा अनर्थ टळला. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.